नाशिकच्या जागेबाबत ट्विस्ट, मंत्री छगन भुजबळ यांचे मोठे गौप्यस्फोट. महायुतीच्या नाशिकच्या जागेबाबत गेल्या अनेक दिवसांपासून सस्पेन्स बघायला मिळतोय. नाशिकचे शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचा या जागेवर पक्का दावा आहे. यासाठी हेमंत गोडसे सातत्यानं मुख्यमंत्री eknathshinde यांच्या भेटीसाठी मुंबईत येत आहेत, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या जागेवर दावा केला जात होता. या जागेवरून महायुतीत मोठा तिढा निर्माण झालाय. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून उघडपणे नाशिकच्या जागेवर दावा सांगितला जात होता, पण आज वेगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत. कारण उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मंत्री छगन भुजबळ यांनी आज पत्रकार परिषद घेतली. छगन भुजबळ यांनी आपल्या पत्रकार परिषदेत अनेक गौप्यस्फोट केले. नाशिकच्या जागेसाठी दिल्लीच्या पातळीवर हालचाली घडल्या. आपल्या महायुतीच्या दिग्गजांकडून नाशिकच्या जागेसाठी आग्रह करण्यात आला असा मोठा खुलासा छगन भुजबळ यांनी केला. तरीही याबाबत बरेच अर् चर्चा झाल्यानंतर उमेदवार अधिकृतपणे जाहीर झाला नसल्याने छगन भुजबळ यांनी आपण माघार घेत असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे नाशिकच्या जागेबाबतचा सस्पेन्स वाढला आहे. कारण छगन भुजबळ यांनी माघार घेतली असली तरी महायुतीचे वरिष्ठ नेते आता काय निर्णय घेतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आम्ही सुद्धा जे आहे हळूहळू हळू कामाला लागलो, लोकांशी चर्चा करायला बोलायला लागलो. परंतु जे पुढे इथे त्या जागा जे जाहीर करताना आणि उमेदवार जाहीर करताना वेळ लागायला लागला. बरं, हे सांगता हे खरं आहे का तिथे दिल्लीत असं ठरलं आहे, याची शहानिशा करण्यासाठी मी देवेंद्र फड फडणवीसांना फोन केला. अहो, आणि त्यांना सांगितलं आपण समीर भाऊला उभं करूया नाशिकला. ते म्हणे नाही, तुम्हालाच उभं राहायला सांगितलेलं आहे केंद्रातून. म्हटलं नक्की? हो, पण तुम्हालाच उभं करा. मी बावनकुळेंना विचारलं, बावनकुळे मी होतो ना तिथे, मोदी साहेबांचा निरोप होता आणि मोदी अमित शहा साहेबांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे म्हणून, मी होतो त्या मिटिंगमध्ये. बरं, म्हटलं मी जस्ट कन्फर्म करून घेतलं, खात्री करून घेतली नक्की आहे का, आणि त्याप्रमाणे आम्ही कामाला लागलो. आता मला असं वाटलं की पहिल्या आठवड्यामध्ये आता हे आमचं जरी बोलणं झालं तरी नियमानुसार जे आहे पक्षानं युतीनं जे जाहीर करायला पाहिजे ना ती जागा. पण नंतर कळलं की चर्चा सुरू झाल्या, तिथले खासदारांचे काही प्रश्न होते, आणखी कोणाचे कोणाचे काही प्रश्न असू शकतील, नाही असं नाही.
पण पहिल्या आठवडा तर झाला नाही, पण दुसरा गेला, तिसरा गेला आणि तोपर्यंत तीन आठवडे मागच्या, कारण साधारण होळीच्याच दरम्यान विरोधी पक्षाचे जे आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले आणि ते कामाला लागले. म्हणजे आज जवळजवळ तीन आठवड्यापेक्षा जास्त ते त्या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये फिरतायत आणि त्यांचा प्रचार फार पुढे सुद्धा गेलेला आहे. आणि अजूनसुद्धा जे आहे ह्या चर्चेच्या या गुऱ्हाळातून नाशिकचा काही तिढा सुटलेला दिसत नाही. आता जेवढा अधिक उशीर होईल तेवढं नाशिकच्या सीटचं जे आहे नुकसानसुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घेणं मला वाटतं गरजेचं आहे. ताबडतोब कोण ही जागा लढवणार, कुठला हा पक्ष आणि उमेदवार कोण, हे ताबडतोब जाहीर करायला पाहिजे. नाहीपेक्षा उगीच अडचण निर्माण होईल त्या जागेमध्ये, कारण समोरची समोरचे पक्ष जे आहेत जो म्हणा कामाला लागलेले आहेत. आता हे सगळं पाहिल्यानंतर हा डेडलॉक आहे, संदिग्धता आहे आणि मग मी ठरवलं की ही संदिग्धता आपण दूर करायला पाहिजे, डेडलॉक आपणच उघडायला पाहिजे. आणि म्हणून मी आज इथे तुम्हाला सगळ्यांना आणि नाशिकच्या जनतेला आणि इतरांना सांगू इच्छितो की मी या नाशिकच्या उमेदवारात उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे. मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. पुन्हा एकदा सांगतो की मी प्रधानमंत्री मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकला, माझं नाव सुचवलं, आग्रह धरला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.